सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026 पंचायत समिती कुंचखेडा गणातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री ज्ञानेश्वर हरदास चव्हाण यांची निशाणी आहे कपाट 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 कपाट. मतदार बंधू आणि भगिनींनो, आजकाल अनेक राजकीय पक्ष सत्तेच्या हव्यासापोटी आपली विचारधारा आणि तत्त्वे विसरलेली दिसतात. विरोधात असताना एक भूमिका आणि सत्तेत गेल्यावर दुसरी भूमिका, म्हणजे विरोधात तेच, सत्तेतही तेच. सामान्य जनतेला वेड्यात काढण्याचे काम सातत्याने सुरू आहे. अखेर सगळे एकाच माळेचे मणी आहेत हे आता स्पष्ट झाले आहे. म्हणून या धूर्त राजकीय पक्षांना बाजूला सारून अपक्ष प्रामाणिक आणि होतकरू उमेदवार श्री ज्ञानेश्वर हरदास चव्हाण यांना बहुमत देणे हीच खरी गरज आहे. आपल्या परिसराचा खरा विकास साधायचा असेल तर स्वच्छ विचारांना आणि नव्या नेतृत्वाला संधी द्या. म्हणजेच पंचायत समिती कुंचखेडा गणातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री ज्ञानेश्वर हरदास चव्हाण यांची निशाणी आहे कपाट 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 कपाट.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
मतदार बंधू आणि भगिनींनो, नको दारू नको मटण, आता दाबूया योग्य बटन. विकासाचा एकच नारा, पक्षापेक्षा अपक्ष बरा. लक्षात असू द्या, पंचायत समिती कुंचखेडा गणातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री ज्ञानेश्वर हरदास चव्हाण यांची निशाणी आहे कपाट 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 कपाट.
पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
सर्व समाजाला सोबत घेऊन विकास साधणे ही ज्ञानेश्वर हरदास चव्हाण यांची ओळख आहे. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा जपत लोकांच्या सुखदुःखात नेहमी वेळेवर हजर राहणारे, बोलून नाही तर करून दाखविणारे नेतृत्व म्हणजे श्री ज्ञानेश्वर हरदास चव्हाण आणि यांची निशाणी आहे कपाट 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 कपाट.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आपलं मत विकासाला, प्रगतीला, शेतकऱ्यांच्या हिताला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त अपक्ष उमेदवार श्री ज्ञानेश्वर हरदास चव्हाण यांनाच. म्हणून कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता येत्या 7 तारखेला पंचायत समिती कुंजखेडा गणातून अपक्ष अधिकृत उमेदवार श्री ज्ञानेश्वर हरदास चव्हाण यांचा अनुक्रमांक 6 कपाट या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 7 फेब्रुवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी अपक्ष नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
आता मैदान सोडायचं नाही. ए अनबान शान प्रतिष्ठेचा मान, आता मैदान सोडायचं नाही. यंदा गुलाल आपलाच हाय, आता गुराळा आपलाच हाय. यंदा गुलाल आपलाच हाय, आता गुराळा आपलाच हाय. हे विजयी होणार, निवडून येणार, होऊ द्या किती भी काय.